तर पहा, find the word does not match the group, म्हणजे ग्रुपला जो मॅच करत नाही तो वेगळा शब्द तुम्हाला इथे शोधायचा आहे. मग कसं पहा, मार्च, जून, भाद्रपद, ऑगस्ट. आता मार्च, जून, ऑगस्ट हे इंग्रजी महिने आहेत, भाद्रपद मराठी महिना आहे, म्हणजे वेगळा कोणता आहे? Option number 3. तर 3 नंबरचे जे सर्कल आहे ते तुम्ही तिथे बरोबर गोल करायचं आहे. यानंतर guava, mango, black plum, bore. आता याच्यामध्ये काय, हे सगळे फ्रूट्स आहेत, परंतु पहा ग्वावामध्ये जास्त बिया असतात, मँगोमध्ये एकच बी असते, कोय आपण मराठीत म्हणतो, ब्लॅक प्लममध्ये सुद्धा एकच बी, बोरमध्ये एकच बी. मग याच्यातलं वेगळं कोणतं आहे? तर ग्वावा, याच्यामध्ये जास्त बिया असतात. म्हणजे जेव्हा तुम्हाला फ्रूट्सची नावं दिली जातात तेव्हा त्याच्यामध्ये अनेक बिया असणारे फ्रूट्स, एकच बी असणारे फ्रूट असं तुम्हाला सांगता आलं पाहिजे किंवा वेगळं काढता आलं पाहिजे. तर याच्यातलं वेगळं कोणतं आहे? Option number 1. यानंतर काऊ, बफेलो, हॉर्स, गोट. आता पहा, काऊ दूध देते, बफेलो, गोट हे पण दूध देणारे प्राणी आहेत, हॉर्स मात्र दूध देणारा नाही, म्हणून याच्यातलं वेगळं कोणतं आहे? हॉर्स, ऑप्शन नंबर 3. यानंतर green, yellow, white, rose. Green, yellow, white काय आहेत? कलर्सची नावं आहेत. आणि रोज हे कलर्सचं नाव आहे का? नाही, हे फ्लावर्सचं नाव आहे. वेगळं कोणतं आहे? Option number 4. यानंतर east, west, north, south east. आता पहा, मुख्य दिशांची नावं आहेत, तर ईस्ट, वेस्ट, नॉर्थ ह्या मुख्य दिशा आहेत आणि साऊथ ईस्ट ही काय आहे? उपदिशा आहे. म्हणजे वेगळं कोणतं आहे? Option number 4. यानंतर north west, north east, south आणि साऊथ वेस्ट. आता याच्यामध्ये सुद्धा लगेच कळते तुम्हाला, या उपदिशा आहेत आणि ही जी आहे ही मुख्य दिशा आहे साऊथ. मग याच्यामध्ये वेगळं कोणतं आहे? साऊथ. म्हणजे तीन पर्याय जे असतात ते एकाच प्रकारचे असतात आणि जो एक पर्याय असतो तो वेगळा असतो आणि तोच तुम्हाला ओळखायचा आहे. यानंतर पुढे पहा, ट्यूसडे, वेनसडे, सॅटरडे, अर्थ. इथे डेज ऑफ the week दिलेले आहेत आणि इथे काय दिले? 4 नंबरला अर्थ दिलेलं आहे. तर वेगळं कोणतं आहे? Earth, option number 4. Sugar, bitter, sweet, sour. आता बिटर, स्वीट, सोर ह्या काय आहे? टेस्ट आहेत. शुगर ही टेस्ट आहे का? नाही. मग वेगळं कोणतं आहे? Sugar, option number 1. Rainy season, winter, umbrella, summer. सीझन्सची नावं दिलेली आहेत. रेनी सीझन पावसाळा, विंटर हिवाळा, समर उन्हाळा. अम्ब्रेला हे सीझनचं नाव आहे का? नाही. मग वेगळं कोणतं आहे? Option number 3. Hospital, blackboard, teacher, school. आता पहा, ब्लॅकबोर्ड, टीचर, स्कूल हे सगळे शाळेशी संबंधित आहेत. हॉस्पिटल मात्र शाळेशी संबंधित नाही, ते वेगळं आहे, गटात न बसणार, म्हणून वेगळं कोणतं आहे? Option number 1. Nose, teeth, ears, eyes. सगळे काय आहेत? आपले ऑर्गन्स आहेत. परंतु पहा, नोज, इयर्स आणि आईज हे सेन्स ऑर्गन आहेत आणि टीथ हा सेन्स ऑर्गन आहे का? तर नाही. आपल्याला किती सेन्स ऑर्गन्स असतात? 5 sense organs. मग याच्यामध्ये वेगळं काय आहे? Teeth, option number 2.
रोज, मोगरा, चिक्कू, मेरीगोल्ड. सोप्पा आहे. फ्लावर्सची नावं आहेत रोज, मोगरा, मेरीगोल्ड म्हणजे झेंडू. मग वेगळं कोणतं आहे? फ्रूटचं नाव वेगळं आहे, चिक्कू, ऑप्शन नंबर 3. यानंतर ट्रक, बस, जीप, एरोप्लेन. अगदी सोपं आहे, कोणीसुद्धा सांगेल. हे सगळे रोडवरून चालणारे एरोप्लेन, हवेतून चालणारं ते वेगळं, ऑप्शन नंबर 4. जानेवारी, चैत्र, वैशाख, श्रावण. मराठी महिन्यांची नावे आहेत चैत्र, वैशाख, श्रावण. जानेवारी मात्र काय आहे? इंग्रजी महिना आहे, म्हणून वेगळं कोणतं आहे? Option number 1. Spinach, brinjal, fenugreek, शेपू हे सगळे पालेभाज्या आहेत आणि हे काय आहे? फळभाजी आहे ब्रिंजल. मग वेगळं कोणतं आहे? ब्रिंजल. यानंतर custard apple, watermelon, mango, papaya. आता मगाशी आपण पाहिलं होतं एक बिया आणि एक बिया असणारी फळं. मग कस्टर्ड ॲपल जास्त बिया, वॉटरमेलन जास्त बिया, मँगो एकच बी, पपयामध्ये सुद्धा भरपूर बिया असतात. मग वेगळं कोणतं असणार आहे? मँगो, ऑप्शन नंबर 3. आणि शेवटचं आहे बाजरा, जवार, सिरियल, वीट. तर बाजरा, जवार, वीट हे काय आहेत? धान्य आहेत. आणि सिरिल्स म्हणजे काय? तर अन्नधान्य. मग याच्यामध्ये वेगळं कोणतं आहे? Option number 3. तर या पद्धतीने थोडंसं जर तुम्हाला माहिती असेल किंवा जेव्हा तुम्ही प्रश्नांचा सराव करता तेव्हा मग या प्रकारचे प्रश्न अगदी सोपे जातात. खूप पटकन हे प्रश्न सोडून आता जातात आणि तुम्हाला 2 मार्क्स मिळूनसुद्धा जातात. चला तर मग याच पद्धतीचा सराव करत राहा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण यातीलच पुढचा घटक पाहणार आहोत. पुढे पुढे बुद्धिमत्तेमध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न असतात, तर त्या सगळ्या प्रश्नांसाठी ट्रिक्स तुम्हाला आपल्याकडे मिळतील. धन्यवाद.